श्रीकृष्ण शिक्षण संस्थेचे सचिव डॉक्टर दामोदर पतंगे काका साहेब यांना 87व्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीकृष्ण संस्थेचे अध्यक्ष श्रीमती विभावरी शाईवाले, उपाध्यक्ष श्री प्रभाकरराव हिरवे साहेब, सहसचिव सौ मंदाकिनीताई पाटील, कोषाध्यक्ष श्री श्याम इबत्ते, संचालक श्री डॉक्टर सागर पतंगे, श्री संगय्या स्वामी, श्री सुरेश देसाई, श्री सुधाकर सूर्यवंशी, सौ वैशालीताई कदेरे आणि श्रीकृष्ण परिवार मुख्याध्यापक श्री विराज पाटील, उपप्राचार्य श्री कलय्या स्वामी, मुख्याध्यापक श्रीकृष्ण प्री प्रायमरी विद्यामंदिर श्री दत्तात्रय गायकवाड, विभाग प्रमुख प्राध्यापक अभयकुमार हिरास, उपमुख्याध्यापक श्री सत्यवान भालेराव, पर्यवेक्षक श्री अविनाश पाटील आणि श्रीकृष्ण प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, व्यावसायिक विभागातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनी गुंजोटी यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.